एक वाजेपर्यंत एकोणतीस पूर्णांक शून्य सात टक्के मतदारांनी केले मतदान. सकाळी संथ गतीने झाली सुरुवात, नऊ वाजेपर्यंत केवळ सहा पूर्णांक एकसष्ट टक्के मतदान. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली असून सहा तासांचे मतदान संपल्यावर दुपारी एक वाजेपर्यंत जिल्ह्यात एकोणतीस पूर्णांक शून्य सात टक्के इतके मतदान झाले आहे. मतदान सुरू झाल्यावर सकाळच्या पहिल्या दोन तासात नऊ वाजेपर्यंत केवळ सहा पूर्णांक एकसष्ट टक्के मतदारांनी मतदान केले होते, तर नऊ वाजेपर्यंत सतरा पूर्णांक ब्याण्णव टक्के मतदानाची नोंद झाली होती. गतवेळी बुलढाणा लोकसभा मतदारसंघात त्रेसष्ट टक्क्यांच्या वर मतदान झाले होते. उरलेल्या पाच तासांच्या मतदानात जिल्ह्याचे मतदान गतवेळेसच्या टक्केवारीपर्यंत पोहोचेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. दुपारी एक वाजेपर्यंत सर्वाधिक मतदान मेहकर विधानसभा मतदारसंघात छत्तीस पूर्णांक एकोणपन्नास टक्के झाले असून जळगाव जामोद मतदारसंघात सर्वात कमी एकवीस पूर्णांक पस्तीस टक्के मतदान झालं आहे. दरम्यान जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी बुलढाणा शहरातील प्रशासकीय इमारतीमधील एकशे अठ्ठ्याण्णव क्रमांकाच्या केंद्रावर मतदान केले.